आपल्याकडे प्रयोग सादर करण्यासाठी प्रशांत सुंदरसिंग वळवी हा वर्ग आठवीचा विद्यार्थी अ, एक ॲक्टिव्हिटी करून दाखवणार आहे बायन फोर्सची. तर या प्रयोगासाठी कोणकोणतं साहित्य घेतलं गेलं आहे? यासाठी ट्रान्सपरंट बॉक्स घेतला गेला आहे, पाणी घेतलं गेलं आहे आणि दोन वस्तू त्यामध्ये एक प्लास्टिकचा बॉल चेंडू घेतलेला आहे आणि एक, एक दगडाचा गोटा घेतलेला आहे. ठीक आहे. तर मी प्रशांतला पहिल्यांदा जो दगड आहे तो पाण्यामध्ये सोडण्यास सांगतो. बघा काय झालं, त्याने दगड पाण्यामध्ये सोडला, तो काय झाला, तो अगदी पाण्याच्या तळाशी जाऊन बसलाय, बरोबर. असं काय झालं ते आपण नंतर बघू. त्यानंतर दुसरी वस्तू आहे चेंडू. आता दगड तर खाली गेलाय, परंतु चेंडू देखील जायला पाहिजे, बरोबर आहे. तर त्याला मी सांगतोय की तो आता चेंडू काय करेल, तो पाण्यावरती पाण्यामध्ये सोडेल. ठीक आहे. काय झालं बरं, गेला का चेंडू खाली? नाही गेला. तर यामागचं काय कारण आहे ते आपण बघणार आहोत. सुरुवातीला आपण जो दगड पाण्यामध्ये सोडलाय तर तुम्हाला माहित असेल कोणतीही वस्तू जर वरून खाली येत असेल तर त्यावरती एक गुरुत्वीय बल कार्य करत असते, प्रयुक्त होत असते. आणि या दगडाचं वस्तुमान देखील थोडं जास्त आहे. चेंडू आणि हा थोड्या आकाराला थोडा चेंडू त्यापेक्षा मोठा दिसतोय, त्याचं वस्तुमान फार कमी आहे, पाण्यापेक्षा त्याचं वस्तुमान कसं आहे, कमी आहे, त्यामुळे तरंगलंच. परंतु ज्यावेळेस तो दगड खाली गेलाय, तळाशी गेलाय, त्यावरती गुरुत्वीय बल जास्त प्रकारे प्रयुक्त झालेला आहे. परंतु दुस-, दुसरी जी वस्तू आहे चेंडू, तो तळाशी गेला नाही, याचा अर्थ त्यावरती गुरुत्वीय बल प्रयुक्त झाला असं नाही आहे. गुरुत्वीय बल देखील प्रयुक्त झालं, परंतु त्याने जो चेंडू त्या म-, पाण्यामध्ये ढकलण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा तो प्र-, ती ॲक्टिव्हिटी घेईल, तो चेंडू पाण्याच्या खाली सोडायचा आहे, दाब त्याला खाली. देख बघा, पाण्याच्या मध्ये त्याला सोडतोय तरी देखील काय होतंय, एक कंडिशन अशी येते की तो चेंडू टाकत असताना त्याला मधून काहीतरी एक फोर्स आल्यासारखा वाटतोय. त्या चेंडूला वर ढकलताना एक फोर्स येतोय, त्या फोर्सचं नाव आहे, त्या बलाचं नाव आहे प्लावक बल, बायंट फोर्स. तर आपण या ठिकाणी बायंट फोर्स, प्लावक बल हा प्रयोग या ठिकाणी बघितलेला आहे. धन्यवाद.